भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझं पूर्ण नाव कृष्णा नारायण शेंडे, राहणार तेलगाव, तालुका कळमेश्वर, जिल्हा नागपूर.
हां हां हां, जिल्हा नागपूर. आता आपण या संत्र्याच्या प्लॉटमध्ये आहे.
हो,
किती एकरचा प्लॉट आहे हा?
हा आपला 2.5 एकरचा प्लॉट आहे.
2.5 एकरचा प्लॉट आहे. आणि किती झाडं आहे?
झाड आहे आपलं 376.
376 झाडं आहे.
हा,
बरं बरं. तर हा आंबियाचा बहार आहे आता.
अंबिया.
आंबियाचा बहार आहे, बरोबर आहे. आणि याच्यासाठी आपण धन्वंतरीचं कोणकोणतं औषध वापरलेलं आहे?
धन्वंतरीचा आपण वापरला आहे RPS 76,
RPS 76, बॅक्टेरियाची किट वापरली आहे.
बॅक्टेरियाची किट वापरली आपण.
आपलं बुरशीनाशक सोईल गार्ड वापरलं आणि RPS 76 दाणेदार पण वापरलं आणि prom वापरलं.
हा, बुरशीनाशक दाणेदार पण वापर. हा
तर आपण बॅक्टेरियाची किट आपण ड्रिंचिंगमधून दिलेली होती.
हा हो.
तर तुम्हाला काय रिझल्ट वाटते या औषधाचा?
रिझल्ट चांगला आहे. झाडाला फळं चांगलं आलेली आहेत आणि फळं चांगली चिकणी आहे, टिकावदार आहे.
फळं चांगले आलेले आहे ना, टिकाऊदार आहे ना?
हा हा.
हो. तर मागच्या वर्षी किती माल लागलेला होता आपल्या बागेमध्ये?
मागच्या वर्षीचा 5 क्विंटल 50 किलो, 5.5 क्विंटल माल होता माझ्याकडे.
5.5 टन.
हा, 5.5 टन.
5.5 टन आहे ना?
हा, आता एवढ्याच बागेमध्ये यावर्षी माझ्या बागेमध्ये 15 टन माल आहे.
एवढ्याच बागेमध्ये. तर यावर्षी माल किती आहे आपल्या बागेत? 15 टनाच्या वर आहे ना?
हा हा
आणि माल एकदम चांगला क्वालिटीबाज आहे.
हा, क्वालिटी बाग आहे.
म्हणजे धन्वंतरीच्या औषधाचा तुम्हाला चांगला रिझल्ट जाणवला, चांगला फरक, आणि पूर्णतः ऑर्गॅनिक आहे.
हा हा, चांगला फरक पडलेला आहे. ऑर्गॅनिक आहे.
तर आपल्या या भागामधील इतर शेतकऱ्यांना आपण काय सांगणार?
हा, मी हेच सांगेल की मी जे औषधी वापरली आहे आणि मी जे फवारणी दिली आहे, खत दिलेलं आहे, त्याचा तुम्ही वापर करा, तुम्हाला नक्कीच डबल पीक होईल.
हां हां हां. खत दिलेलं आहे, वापर करा, 100% फायदा होईल. आता हा एवढी चांगली हे बाग आहे, हे बघा शेतकरी मित्र, तर या बागेमध्ये हे जे फळं आहे एकदम क्वालिटीबाज आहे.
हा हा हा.
तर व्यापारी पण येत असेल ना?
व्यापारी आले 2-3दा.
व्यापारी आले आहे ना, त्यांनी आपली बाग मागत असेल, बरोबर आहे?
हा हा हा, बाग. हा,
म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी तुम्हाला भाव पण चांगला मिळणार आहे.
भाव पण चांगला.
म्हणजे धन्वंतरीमुळे तुमच्या उत्पादनात 100% वाढ होणार, तुमचा विश्वास बसला आहे.
100. हा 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 हा
तर धन्यवाद. बरं, हा जो माल आहे आणि हे जे धन्वंतरीचं उत्पादन आहे याची माहिती तुम्हाला कशी मिळाली?
हा हा.
तर
याची माहिती आमचे सुजाता, हा सुजाता, हा, आणि त्यांचे मिस्टर
सुजाताई शेंडे, हां, आणि त्यांचेच मिस्टर आपले पुरुषोत्तम शेंडे सर यांच्याकडून मिळाली माहिती आहे ना?
हा हा, संडे सरांकडून माहिती मिळाली आणि त्याप्रमाणे आम्ही वापर
हो हो हो. कोणकोणत्या पिकावर तुम्ही याचा वापर केलेला आहे?
याचा संत्रा फळावर केलेला आहे आणि कपाशीवर सुद्धा याचा, कपाशीचं पीकसुद्धा चांगलं
हां हां. कपाशीचं पीक कसं आहे? जबरदस्त. बरं, तुम्ही आता धन्वंतरीचे प्रॉडक्ट वापरणार?
आहे. याच्यानंतर मी तेच वापरणार आहे. हा, 100.
100% वापरणार आहे ना? धन्यवाद साहेब.
धन्यवाद.